हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. आता मी झाडू मारून घेते सगळ्यात पहिलं. तर आधी थोडंसं फ्रेश होऊन आवरलं, थोडंसं दुपारी आराम केला. आता त्याच्यानंतर संध्याकाळच्या कामाची सुरुवात करते. तर झाडू मारून झाल्यानंतर सगळ्यात पहिलं मेन म्हणजे जे कपडे होते बाहेर तर ते काढावे लागतात. तर कपडे अजूनही वी वगैरे आणि परी पण सू वगैरे करते, तर त्यामुळं कधी ब्लँकेट वगैरे किंवा गोदडी खराब झाली तर मग इथं गॅलरीत टाकावी लागते. आणि कपडे तर धुतलेलेच होते तर तेही सुकायला टाकलेत. तर थोडंसं ऊन असलं की लगेच कपडे सुकतात, कारण पश्चिम दिशेला गॅलरी आहे त्यामुळं भरपूर ऊन येतं, त्यामुळं कपडे सुकायचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि 2 दिवस झाला पाऊस पण थांबला आहे, त्यामुळे आता कपडे पण सुकत आहेत व्यवस्थित. पण पाऊस खरं तर चालू झाला पाहिजे लवकर. तर परीला इथंच खालीच वॉकरमध्ये ठेवलेलं, कारण ती काय मग काम करू देत नाही, त्यामुळे झाडू मारताना मग तिला इथं गॅलरीत ठेवलेलं, म्हणजे ती शांत बसेल म्हणून एका जागी. आणि मग नंतर जेवढे कपडे होते तर घडी घालायचे कपडे थोडेसे वेगळे आणि जे अडकवायचे आहेत तर ते लगेच घेऊन मग डायरेक्ट अडकून येते मी. आणि मग थोडंसं इथूनच घड्या करून मग पटकन आवरते, म्हणजे थोडंसं इझी जातं. त्याच्यानंतर मग मी इथं माझ्यासाठी इथं चहा बनवते आणि विहीसाठी पण दूध ठेवते. तर माझा चहा आता उकळायला ठेवला आहे, मग थोडासा थंड झाल्यानंतर मग त्याच्यात दूध टाकेन. आज आहे माझा उपवास, तर मी आज व्रत केलं एक, तर तेही सांगणार आहे मी तुम्हाला थोडक्यात. तर हे केशरी गुरुवार व्रत आहे, तर याची पूर्ण माहिती मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. तर त्यामुळंच आज थोडंसं म्हणजे अशक्त पण वाटतं आहे, पण तसं तर मी खाल्लं नव्हतं सकाळपासून काही, पण नंतर मग 5 वाजता खूपच भूक लागली, कारण परी पण दूध पिते आणि मग जास्तच ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळं मग थोडीशी खिचडी होती तर मी बनवून खाल्ली. आणि आज जे या उपवासाला जे आहे तर ते मीठ चालत नाही, त्यामुळं आळणीच सगळं खावं लागतं, त्यामुळं खिचडीत पण मीठ वगैरे नाही टाकलं. फ्रूट्स वगैरे पण संपलेले, केळी होती पण केळी तर मला खावीशी वाटत नाही, त्यामुळे मग मी थोडीशी खिचडीच बनवली होती. तर आता संध्याकाळी जेवणासाठी मग आता ह्या दोघींच्यासाठी खिचडी बनवते, डाळ भात. म्हणजे बाकीचं तर स्वयंपाक होतं, सकाळची भाजी चपाती होती, तर त्यामुळं मग परत ते सकाळचं पण जेवण खराब करावं लागेल म्हणून मग मी फक्त ह्यांच्यापुरती डाळ भात बनवला या दोघींसाठी आता.
आतमध्ये मी खिचडी बनवते तिथं परीला इथं दोन्ही साईडला उशा ठेवून इथं गॅलरीतच ठेवलेली. तर इथं ग्रिल वगैरे आहे आणि पूर्ण नेट वगैरे पण सिक्युअर आहे, तर त्यामुळे व्यवस्थित म्हणजे मी I safe आहे म्हणूनच मग थोडंसं इथं तिला ठेवलं होतं, कारण खाली तर ती बसत नाही, मग बसली की मग पूर्ण मंदिरात येते आणि मंदिरात सगळं काढून ठेवते, त्यामुळे मग इथंच तिला थोडं ठेवलं. आणि मग नंतर मी पण इथंच थोडासा चहा घेतला आणि बाहेर खूप छान असं संध्याकाळचं वातावरण होतं आणि परीला तर इथंच बसायचं असतं, त्यामुळे तिला पण थोडासा टाईम द्यावा लागतो तिथं बाहेर. तर आज साबुदाणा खिचडी बनवताना साबू संपलेले, तर मग यांच्यासाठी मी शनिवारी लागणार म्हणून मग आजच येताना आणायला सांगितलं. तर आता ते संपलेला तर लगेच आता डब्यात भरून ठेवते बरणीत. आणि यावेळी थोडंसं अजून आम्ही बाजार भरला नाही, कारण लिस्ट वगैरे पण काढली नाही, तर थोडे दिवसांनी पोस्टपोनच करेन. मग जेव्हा आपण भरेन तर तेव्हा तुम्हाला सांगेन, मी शेअर करेन कसं करते किंवा महिन्याचं मॅनेजमेंट वगैरे. तर आता ह्यांनी आणलेले तो येताना खाऊ आणलेलं स्नॅक्स वगैरे, वडापाव आणि पॅटीस वगैरे आणलेले आणि त्यांना माहीत नव्हतं माझा उपवास आहे, म्हणजे त्याने अशा हिशोबाने आणली की मी नंतर खाईन वगैरे, पण मी तर काही खाणार नव्हते. मग आता ह्या दोघांसाठीच, विहीसाठी आणि ह्यांच्यासाठीच थोडं थोडं देऊन ठेवलं मी. तर पॅटीस विहीला आवडतं, ती खाते, तर तिच्यासाठी पॅटीस आणलं होतं आणि आमच्यासाठी वडापाव आणला होता. पण मग शेवटी मग मी त्यांनाच दिला आणि मग जेवताना ते राहिलेलं त्यांनी खाऊन घेतला. त्याच्यानंतर मग इथं माझी चाललेली होती पूजेची तयारी. पूजा मांडून वगैरे पटकन मग मी चेंज केलं आणि मग साडी वगैरे घालून परत पूर्ण पूजा वगैरे पोथी वगैरे कथा वगैरे वाचली पूजेची, व्रताची. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही 9 वाजता मंदिरात गेलो. तर थोडासा उशीरच झाला, पण मग गेले मंदिरात, कारण औदुंबर वृक्षाला आज प्रदक्षिणा घालायची होती आणि नेमकं जे होतं तर ते मंदिरच बंद होतं, त्यामुळं मग फक्त बाहेरूनच दर्शन घेऊन औदुंबराला प्रदक्षिणा घालून मग तिथूनच आम्ही आलो रिटर्न. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, आता इथंच थांबवते. त्याच्यानंतर मग काही मी कंटिन्यू केला नाही, कारण खूपच उशीर झालेला. मग येऊन फक्त मी माझ्यासाठी होती जी पिवळ्या म्हणजे पिवळे मुगाची डाळ जी असते तर त्याच्या आणि थोडासा भात अशी खिचडी बनवली होती, ती पण मीठ न घालता, तर कसं तरीच लागत होतं, पण थोडीशी मग मी खाल्ली आणि मग सगळं आवरून झोपी गेलो.